mejwani, mejwani, mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
Deshastha कोकणस्थ
ग्रामस्थ समस्त, CKP Malvani, Agri आणि कोळी. mejwani, mejwani, mejwani. Veg, non veg, चमचमीत, झणझणीत, कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani, mejwani, mejwani. khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. खमंग मेजवानी ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत राही मेन्शन, सेक्टर 4, नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत जी मैत्रीण आहे तिची ओळख करून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार.
बरं, आज रेसिपी कुठली करणार आहात आणि तुमची प्रथम ओळख करून द्या.
मी हे उषा संपत आणि बेसिकली मी तमिळनाडूचे आणि हे डिश आहे तमिळनाडूचे डिश आहे masala vada.
हं. अच्छा. अच्छा, masala vada.
वडा.
म्हणजे मूळच्या कुठल्या तुम्ही? तामिळनाडूमधल्या, पण मराठी खूप छान बोलता.
तामिळनाडूचे. लहानपासून इथे आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे कुठे राहत होता तुम्ही?
गोरेगावला राहत होते पहिले आणि आता पनवेलला 14 वर्ष झाले येऊन.
अच्छा. अच्छा, 14 वर्षापासून पनवेलला आहात, त्यामुळे मराठी खूप छान बोलता तुम्ही. बरं, masala vada ही मूळची कुठली तामिळनाडूतली रेसिपी आहे का?
तामिळनाडूची बेसिक रेसिपी आहे आणि संध्याकाळच्या स्नॅक्स.
अच्छा. अच्छा.
आणि याच्यासोबत नारळच्या चटणी पण चांगला लागेल आणि सॉसच्या सोबत पण चांगला लागेल.
हं. अच्छा, म्हणजे जसं महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये आपण बटाटा वडा फेमस आहे.
हां, वडा करतो तसं सेम फेमस आहे हे masala vada.
हां. अच्छा, तसं तामिळनाडूमध्ये फेमस आहे.
फेमस आहे.
बरं, masala vada म्हणजे मला असं वाटतं हे मसाल्याचे पदार्थ त्याच्यात टाकत असल्यामुळे त्याला नाव आहे का तसं?
हां, नाही, ते बडीशोप जास्त आहे त्याच्यामुळे जास्त याचा masala vada म्हणतो आपण.
हां.
हे आलं लसूण आणि अद्रक, आलं लसूण आणि मिरची असलं तरी मसाला आहे, पण स्पेसिफिकली बडीशोप आहे त्याच्यामुळं आम्ही masala vada म्हणतो.
अच्छा, हां, म्हणजे हं. हां, म्हणजे बरोबर, आपण जे वडे वगैरे करतो त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची टाकली जाते नेहमी, पण ह्याच्यात तर वेगळे पण.
हां, टाकले जाते. आलं कशासाठी की गॅस, चण्याची डाळ गॅस असतो आणि मिरची तिखटसाठी आणि लसूण फ्लेवरसाठी आणि हे मसाला झालं म्हणजे म्हणून ते masala vada म्हणतात त्याला.
हां. हं. अच्छा, बडीशॉप पण घेतलेली आहे. बरं, मग साहित्य सांगूयात आपण?
हां, सांगूया.
काय काय घेतलंय?
चण्याची डाळ, शेवगाचे पानं, कांदा, कढीपत्ता, तेल, आलं, हिरवी मिरची, लसूण, बडीशोप आणि मीठ.
हं. म्हणजे याच्यामध्ये आपण शेवग्याची पानं घेतलेली आहेत का बारीक चिरून?
हां, शेवगाची पान कशाला, बाकी सगळं नॉर्मल आहे.
हां.
आणि याच्यात शेवगाचे पानं, नाहीतर पुदिना, नाहीतर कोथिंबीर, नाहीतर केळाच्या फुलं असतात ना, त्याच्या फुलं पण कापून बारीक कापून थोडं गरम पाणी शिजवून पिळून टाकलं तरी एकदम खुसखुशीत लागणार.
हं. हं. हां. अच्छा, म्हणजे हे वेगवेगळे पर्याय आहेत त्याला. म्हणजे आपण शेवग्याची पानं घेऊ शकतो, कोथिंबीर घेऊ शकतो, पुदिना घेऊ शकतो आणि केळ्याची फुलं ती वाफवून घेऊन.
हां, तुम्हाला जसं पाहिजे. हां. हां. फुलं आणि ते केल्याचे फुलं म्हणजे ते शिजून घ्यायला लागेल, थोडासा वाफ घ्यायला लागेल.
हां, वाफवून घ्यायला लागतात. हां.
आणि त्याचं पिळून चांगलं त्याचं पाणी पिळून मग ह्याच्यात घालून केलं की मस्त लागेल.
हां. अच्छा.
पण ते ते म्हणजे हे ते चारूमध्ये एक घालायला लागेल शेवगाचं पानं, एक एक घाला.
हां, कुठलं तरी एक घालावं म्हणजे वेगवेगळी चव आपल्याला समजा त्याच्यातून मिळू शकते.
हां, चव असा पाहिजे तसा. हं.
पण इथे आपण काय घेतलंय, शेवग्याची पानं.
शेवग्याचं पान घेतलंय.
हां, मग ती घेताना कोवळी घेतलीत ना?
हो.
हां, म्हणजे ही काळजी घ्यायची की शेवग्याची पानं तर उपलब्ध असतात, म्हणजे शेवग्याची झाडं असतात तेव्हा आपल्याकडे सहजपणे उपलब्ध होऊ शकतात.
असतात म्हणून म्हणून. हां. हा, होऊ शकतो.
पण मात्र ही पानं घेताना कोवळी पानं घ्यायची, जून नकोत.
जून असलं तरी चाल नाही आहे, पण कोळी असलं की चांगलं लागेल, खुसखुशीत लागणार वडा म्हणूनच.
हां, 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 बरोबर. पण शक्यतो कोवळी घेतली तर जास्त चांगल्या प्रकारे ती लागतील.
अजून चांगलं लागेल. हां, आणि याच्यात आयर्न पण जास्त आहे, त्यासाठी विशेष म्हणून हे जास्त घेतलेलं.
हां, विशेष म्हणजे शेवग्यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर आहे.
आणि केल्याचं फुलं नाहीतर शेवगाचं पान घेतलं की जास्त आपल्याला पौष्टिक होईल.
हां. हां, म्हणजे कसं आहे, शेवग्याचं झाड पण अंगणामध्ये असतं, केळीची झाडं असतात, त्याच्यामुळे हे सहज उपलब्ध होऊ शकतं.
हां, असतात. हां, असतं.
म्हणजे शेवग्याची पानं काय किंवा केळीचं फूल वगैरे. आणि तुमच्या तिकडे असणार ना तामिळनाडूमध्ये?
हां, तामिळनाडूमध्ये फेमस आहे ते. हां.
म्हणजे केळी वगैरे भरपूर, त्याच्यामुळे केळीची फुलं देखील सहज मिळू शकतात.
हां, भरपूर असतात. आणि बायकांना केळीचं फुलं खायचं असं म्हणतात, म्हणून ते वड्यामध्ये खाल्लं तरी अजून पोरं पण खातील ना, म्हणून ते जास्त घातलं की चांगलं लागेल.
अच्छा. हां, बरोबर आहे. म्हणजे मुलांची आवड लक्षात घेऊन आणि हे पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत म्हणून मग ते वड्यामध्ये टाकायचे.
हां, असं म्हणून टाकायचं.
बरं, मग आता आधी काय करणार आपण?
आपण आता चण्याची डाळ वाटून घेऊया.
बरं.
त्याच्यात वाटताना मग मिरची, आलं, लसूण हे तीन हे चौघं सगळं वाटून घेऊया.
हं. हं. बरं.
मीठ घालून वाटूया बारीक बारीक नाही, थोडं करकरत वाटून घेऊया.
चालेल.
मी दाखवतो.
अच्छा, साधारण जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं.
वाटून घ्यायचं.
बरं.
आता आपण मिक्सी कप घेतलं आहे, त्याच्यात आता पहिलं आलं घालूया, जेवढं पाहिजे तेवढं, जास्त पण नाही, म्हणजे 1 इंच समजा तेवढ्या डाळीसाठी.
हं. हं. अच्छा. हां, किती घेतली डाळ आपण?
पाव किलो डाळ घेतली मी.
पाव किलो डाळ घेतली.
हां, त्याच्यात 15 वडा होतील आरामात.
हां.
त्यासाठी 1 इंच आलं घालायचं, म्हणजे तुम्हाला प्रमाण पण मी सांगते.
हं. हं.
आणि 10-12 कली लसूण घ्यायचं.
अच्छा, लसणाच्या पाकळ्या.
आणि तिखट आपल्याला जसं पाहिजे तसं.
हं.
मी 4 7-8 मिरची घेते आणि मीठ घालायचं.
हं.
मीठ पण तुमच्या चवीप्रमाणे.
अच्छा.
आता डाळ घालूया. पाणी नाही पाहिजे ह्याच्यात.
हं, पाणी पूर्ण निथळून मग टाकायची.
असं तुम्हाला वाटताना वाटलं की पाणी लागेल, थोडं थोडं हे करून चिडकवायचं.
हं. थोडंसं टाकायचं, शक्यतो पाणी याच्यामध्ये नको आहे.
हां, बस नको आहे, कारण मीठ घातलं आहे त्याच्यात पाणी सुटणार आहे.
हं.
आणि दरदरीत वाटून घ्यायचं.
झालंय वाटून?
असं झालंय, झालंय वाटून, कारण थोडं करकरेच पाहिजे, एकदम बारीक नको.
अच्छा, जाडसर साधारण वाटून घ्यायचे.
मेदूवडाला बारीक वाटतं त्याच्यात नाही. हे बघा, असं असं दिसलं पाहिजे, एक एक डाळ पण दिसलं पाहिजे थोडासा.
हां, म्हणजे जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
हां, जाडसर. आता काढून दोनदा घातलंय ना, मग मिक्स करूया. असं पसरत भांडीत पातेल्यात काढून
म्हणजे सगळे छान मिक्स करता येईल आपल्याला.
हां, मिक्स करता येईल. आता ह्याच्यात आपण बाकीचा ते कढीपत्ता
अच्छा, कढीपत्ता बारीक चिरलेला.
चिरलेला आहे मी, आणि कांदा जास्त बारीक पण नाही, एक मोठा कांदा घेतलाय, कारण पाव किलोचं डाळ आहे त्यासाठी मोठा कांदा, एक मीडियम म्हणजे 150 ग्राम असेल एक कांदा, तेवढा घालायचा.
कांदा किती घेतला याला? एक मोठा कांदा दिसतोय. अच्छा.
आणि जास्त बारीक पण नाही, असं चिरायचं स्क्वेअर टाईपचं, जास्त बारीक पण नाही, खाताना दाताला लागलं पाहिजे आणि खुसखुशीत पण होणार.
अच्छा. हं, हं. हां.
आणि हे वडा कसं आहे, करकरीत आपण वाटले ना, त्यामुळे आपण सिममध्ये ठेवून वडा करायला लागेल.
हां. हं.
त्यासाठी जाड केलेलं बरं आहे, जास्त बारीक केलं की मग जळून जाणार आणि डाळ शिजणार नाही, शक्यता आहे.
अच्छा, म्हणजे कांदा जळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे कांदा जाडसर चिरलेला पाहिजे आणि डाळसुद्धा जाडसरच वाटायची आहे आपल्याला.
जाडसर चिरलं पाहिजे. हां, असं वाटायचं.
बरं.
आणि एक एक डाळ असा मध्ये दिसलं पाहिजे तुम्हाला, बघा एक एक डाळ दिसतोय ना, असं दिसलं पाहिजे.
अच्छा, हां, दिसते त्याच्यामध्ये. बरोबर.
आता मी कढीपत्ता घातली, कांदा घातली आणि बडीशोप,
हं. हां, आता महत्त्वाचा घटक त्याच्यामधला बडीशोप.
हां बडीशोप आणि पानं, शेवगाचं पानं.
पानं किती घ्यायची? एक वाटी?
एक वाटी दीड वाटी जसं तुम्ही घेईल, तुम्हाला जसं वडा बनवायला होईल तेवढ्यापर्यंत तुम्ही घेऊ शकता, कारण जास्त पानं असले की मग वडा बनवायला त्रास होणार आहे म्हणून.
हं. अच्छा.
हे बघा सगळं तयार झालं आता, कारण आपण वाटताना आलं, मिरची आणि लसूण घातले आणि चण्याची डाळ आणि मीठ घातले.
हां. लसूण घेतलेलं होतं. हां.
मीठ माझ्याप्रमाणे घातले, एक अर्धा चमचा म्हणजे बरोबर आहे पाव किलोसाठी.
हं. हां.
तुम्हाला जसं पाहिजे तसं घालू शकता.
बरोबर.
आता ते वाटल्यानंतर दरदरीत वाटून झालं, शेवग्याचे पानं, कढीपत्ता आणि सोंफ वरून घातले आणि सगळं मिसळून घेतलं आता चांगलं.
आणि ह्याच्यामध्ये कांदा आणि शेवग्याची पानं पण टाकलेली आहेत. हां. हं.
आता आपण तेल गरम झालं आहे त्याच्यात वडे करणार.
हां.
जास्त थापायचं नाही, बस असा असं एवढं गोल, आणि जास्त जाड पण नाही पातळ पण नाही, असं करायचं.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे गोल करून साधारण हाताने प्रेस करायचं ते.
हां हां,
आणि मग हे खरपूस रंगावरती तळायचे का?
हां, एकदम. हां, म्हणजे म्हणजे आता टाकताना आपण हाईमध्ये ठेवूया आणि नंतर थोडा वेळ लागेल आतमध्ये शिजायला त्याला, कारण थोडंसं जाड आहे, डाळ आहे ना, कांदा आहे, हां, म्हणून आणि आतमध्ये पण शिजलं पाहिजे आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे, म्हणून सिममध्ये ठेवूया आपण.
हां. बरोबर, कारण ह्याच्यामध्ये चण्याची डाळ आहे, कांदा आहे, सगळं नीट छान तळून झालं पाहिजे. बरोबर. हं. अच्छा. आपण हे वडे तळायला टाकलेले आहेत, ते छान प्रकारे आतून तळले गेले पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये चण्याची डाळ आहे, कांदा आहे, म्हणून त्याला थोडासा वेळ लागणार आहे. आपण तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा खमंग मेजवानी.
खमंग मेजवानी.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहेची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. TJSB, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे TJSB.
Khamang Mejwani.
Break नंतर खमंग मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मला असं वाटतं वडे तळून झालेले आहेत, त्याचा सुगंध पण जाणवतोय.
झालं आहे बघा, ते बुलबुले येतात ना, जाणवतोय. आणि तेलचं ते काय म्हणतात, गरम जास्त होऊन कमी होतो ना, ते थंड झालं की झाले आहे.
हं. हं.
आणि असा ब्राऊन शेड आले पण, रंग पण खूप सुरेख आलाय की चांगला खमंग वास येतोय याचा, कांद्याचा, सोप, बडीशोपचा.
रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि जाणवतंय ते कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत ते. हं. हं, हं.
आता काढायचं तयार. एक लक्षात ठेवा, घालताना हाईमध्ये करून घाला, नंतर थोडंसं झाल्यानंतर मग सिम करा, परत काढताना हाई करून काढा गॅस, नाहीतर ते काय तेल खूप खेचणार, असं आहे त्याचा ट्रिक.
अच्छा. अच्छा. हां, म्हणजे मग हे लक्षात ठेवलं पाहिजे की तळताना गॅस नेहमी मोठा असावा आणि त्यानंतर मग गॅस थोडासा कमी करून तळून घ्यायचं.
हां, मोठा असावा, थोडा कमी करा मीडियममध्ये आणि आरामात शिजू दे त्याला आतमध्येपर्यंत.
हां, आणि शेवटी काढताना सुद्धा गॅस थोडासा मोठा असला पाहिजे की जेणेकरून तेल जास्त शोषलं जाणार नाही.
नंतर परत शेवटी मोठा असला पाहिजे. हां, हे झाले आपले मसाले वडे तयार.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
mejwani, khamang mejwani.
हे घे आमच्या इकडचे तामिळनाडूचे स्पेशल masala vada. खाऊन बघा आणि प्रेक्षकांना सांगा कसं आहे म्हणून.
खाऊन बघते. छान असं तळल्याबरोबर म्हणजे तुम्ही प्लेटमध्ये काढल्यानंतरच जाणवतंय की कुरकुरीत वडा आहे झालेला.
हां, हां, हां.
मी आता खाऊन बघते.
हे नारळच्या चटणीसोबत पण खाऊ शकतो, पण सध्या आपण सॉस दिले मी.
हां,
सॉससोबत पोरं खूप आवडीने खातील म्हणून मी सॉस दिले.
मस्त झालंय.
पोरांसाठी स्पेशल केले ना म्हणून.
वडा कुरकुरीत झालेला आहे, कारण खाताना पण ते जाणवतं.
हां. हं.
मस्त. आणि त्याच्यामध्ये जी बडीशोप टाकली आहे ना, त्याच्यामुळे एक त्याला वेगळी चव आलेली आहे.
हां, त्याच्यात चव आलेलं आहे.
आणि तुम्ही जी तळण्याची जी ट्रिक सांगितली,
हां, ते खूप महत्त्व आहे.
हां, त्यामुळे तो तेलकट वडा झालेला नाहीये.
कारण काय काय बायकांना माहिती नाही आहे. तुम्ही तुम्ही तळताना तुम्ही गॅस हाय केलं ठीक आहे आणि नंतर सिम करूनच तळलं ना, कधी कधी मग ते विरघळून तुटून जाणार.
हं. हां.
थोडं मधी ठेवायचं, थोडंसं जरासं तुम्हाला वाटलं ठीक आहे ताप कमी झालं आहे, हायमध्ये ठेवून चांगलं दोन्ही साईडूनही हे करून घ्यायचं, चांगलं ब्राऊन कलर घेतलं की मग चांगलं होतं.
हं. हं. त्यामुळे तो वडा खूप छान तळला गेलाय, तेलकटसुद्धा झालेला नाहीये.
हं.
अतिशय अप्रतिम अशी चव आलेली आहे त्याला. आणि सॉसबरोबर खरोखरच खूप छान लागला वडा. म्हणजे चटणी असेल तर आणखीन छान लागलाच असता, पण सॉसबरोबर पण खूप छान लागतो.
हां, हां. छान आहे.
त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही देखील असे वडे घरी करून बघा आणि तुमच्याकडे देखील अशाच काही पारंपरिक रेसिपीज असतील, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर लिहायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला आमचा पत्ता लागेल, तो असा आहे.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/unb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
रउषा मॅडम, तुम्ही तुमच्या तामिळनाडूतला masala vada शिकवला. भले याच्यामध्ये काही तिखट वगैरे असा मसाला कुठला दुसरा घातलेला नसला तरी हे वडे अप्रतिम झालेले आहेत. पण पनवेलचा पोटे मसाला पण तितकाच फेमस आहे. हा मसाला वापरून देखील पदार्थ करून बघा. तुम्हाला खमंग मेजवानी आणि पोटे मसाले यांच्याकडून छोटीशी भेट. अशा छान छान रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटूयात खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.